bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण सहावे. 12ला कॉलेज सुटलं. तो हॉस्टेलवर येताच सरळ मेसमध्ये गेला. मेसमध्ये जेवता जेवता त्याच्या नवीन ओळखीपाळखी सुरू झाल्या. एकंदरीत तिथं आलेली सगळीच मुलं त्याच्यासारख्याच परिस्थितीतून आलेली, त्यामुळं एकमेकांची मनं जुळायला वेळ लागला नाही. तासाभरात मेस रिकामी झाली. आपापल्या खोलीत दप्तर टाकून सगळीच जण आपापल्या कामासाठी निघून गेले. नामाही कामासाठी ग्रंथालयात हजर झाला. तिथली पुस्तकांनी भरलेली कपाटं पाहून थक्क झाला तो आणि खुशही झाला, कारण एवढ्या मोठ्या ज्ञान भांडारात काम करायची त्याला संधी मिळाली होती. त्या संधीचं सोनं करायचं असा त्यानं निश्चय केला. दिवसभर सुनं सुनं वाटणारं हॉस्टेल संध्याकाळी पुन्हा विद्यार्थ्यांनी गजबजून गेलं. मुलांच्या आवाजाने आनंदित झालं. त्या आनंदाच्या डोहात सामावताना तो आपलं गाव आणि घरदार ही क्षणभर विसरला. पण रात्र जशी चढत निघाली तशी त्याला घरच्यांची सय झाली. तो कॉटवर उठून बसला. त्यानं आपल्या बॅगेतून एक पांढरा कागद बाहेर काढला. पेन उघडून त्यानं आई व आबांना पत्र लिहायला घेतलं. तो लिहू लागला. तीर्थरूप आई व आबांना शिरसाष्टांग दंडवत. मी इथं अत्यंत आनंदित आहे, तरी पण तुमची आठवण सदैव असतेच. इथं मला एक ब्राह्मण मित्र मिळाला आहे. फार हुशार आहे, गोड बोलतो, नेहमी धर्माबद्दल काही बाई बोलत असतो. पण मला धर्म म्हणजे काय हे कळत नाही. मला फक्त भाकरीचा धर्म माहीत आहे. तो तोंडाने मंत्र बडबडत असतो, पण मला केवळ शिक्षणाचा मंत्र समजतो. त्या शिक्षणाच्या मांत्रिकाचा एक पुतळा माझ्या कॉलेजसमोरच उभा आहे. भाऊराव अण्णा त्यांचं नाव. त्या देवाला मात्र मी रोज नमस्कार करतो. त्यांच्यामुळेच मला शिक्षणाचा मंत्र आणि नेत्र लाभला आहे. त्याच्या जोरावर मी तुमचं जीवन सुखाचं करीन. माझ्या कॉलेजच्या मैदानाला लागून एक मोठं वडाचं झाड आहे. ते आपल्या पांढरवाडीतल्या मारुतीच्या देवळासमोरच्या वडाच्या झाडासारखंच दिसतं. त्यामुळं त्या झाडाकडे बघून मला आपली पांढरवाडीच दिसते. त्या झाडामुळं मला इथं करमतं. तुम्ही काळजी करू नका, तुमच्या आशीर्वादांची शिदोरी सोबत आहेच. दीदीला माझा नमस्कार. कळावे तुमचाच नामदेव. असं पत्र पूर्ण करून नामानं पेन मिटलं आणि खोलीतला दिवा मालवला.
राम प्रहरी श्रीपतीला जाग आली. त्यांना अंथरुणावर उठून बसत विठ्ठला विठ्ठला असं पंढरीच्या पांडुरंगाचं नाव आपल्या मुखातून घेतलं. देवाचं नाव घेतच वाडवडिलांपासून आपल्या घराण्यात चालत आलेल्या आपल्या गळ्यातील तुळशी माळेवरून त्याने अलगद बोटं फिरवली. तेवढ्यात आतून यशोदाची हाक आली, उठलासा नव? पार उजाडलं की. उठलो उठलो असं म्हणत त्यानं अंगावरची वाकळ बाजूला केली. तेवढ्यात पुन्हा यशोदा म्हणाली, म्हसरांच्या धारा काढायच्या आहेत त्या त्या काढते, तवर तुमचं आवरून घ्या, मग ताज्या दुधाचा चहा ठेवते. त्याच्या समोरूनच यशोदा हातात चरवी घेऊन बाहेरच्या गोठ्यात गेली. त्यानं अंगाखालचं घोंगडं गोळा करून त्याची घडी घातली. त्या घोंगड्याच्या घडीवर अंगावरच्या वाकळीची घडी टाकून त्यावरच त्यानं क्षणभर बसकन मारली. पोटावर दणक्याच्या खिशात हात घालून कापडी तंबाखूची चंची बाहेर काढली. तिच्यावर नाडी सोडून त्यानं चिमूटभर तंबाखू डाव्या तळ हातावर घेतली. ती उजव्या हाताच्या अंगठ्यानं चुना घालून मळतच त्यानं बसल्या जागेवरून समोर दिसणाऱ्या आपल्या वाड्याच्या दरवाजाकडे पाहिलं. दरवाजाच्या शेजारच्या दोन्ही बाजूंच्या भिंती आता ढासळत चालल्या होत्या. अनेक वर्षांपासून ऊन, वारा, पावसाचा मार खाणारा वाड्याचा दरवाजा मध्येच वाकला होता. त्याच्या लाकडी चौकटी आणि जाड दरवाजे उन्हाळे होते. त्यांना शेकडो चिरा पडल्या होत्या. दरवाजाच्या वर गवत आणि काटेरी झुडपं उगवलेली. भिंतींचीही तीच अवस्था. त्या आपल्या अंगा खांद्यावर पाखराने शिटून टाकलेल्या वडपिंपळाच्या बियांतून वाढलेली रोपे उगवत होत्या. एकूणच वाडा मेटाकुटीला आलेला. कधी काळी आजोबानं रस्त्याच्या तोंडावर बांधलेला वाडा पुढच्या दोन पिढ्यात दुरुस्त झाला नव्हता. आता त्याच्या डोक्यावरचे केससुद्धा पांढरे होत निघालेले. शरीर ही काबाड कष्टानं थकत चाललेलं. जणू आपल्या वाड्यासारखाच तोही विस्कटत निघालेला. दरवाजाकडे पाहत तो उदासपणे म्हणाला, ह्यो वाडा पुन्हा पहिल्यागत उभारी घेईल का? का असाच आपल्या आयुष्यागत म्हातारा होत जाईल आणि मातीमोल होईल? त्यानं स्वतःशी केलेल्या प्रश्नाचं उत्तर त्याला क्षणात मिळालं. त्याचंच मन त्याला म्हणालं, आपला नामदेव शिकून मोठा होईल आणि ह्या वाड्याला नवा रुबाब देईल, हिची इज्जत बी वाढवील. असं वाटण्यानं श्रीपती सुखावून गेला. त्या खुशीतच तो उठला व आपल्या नित्यकर्माला लागला. त्याच्या आंघोळ व देवपूजा होईपर्यंत यशोदानं चहाचं भांडं चुलीवर चढवून ती भाकरी करायला बसली. कारण श्रीपती जेवणाचं गठुळं घेऊन बैलगाडी जुंपून शेतावर जाणार होता.
देवपूजा आवरून श्रीपतीनं सकाळची न्याहारी उरकली. यशोदानं चहाची कपबशी त्याच्या हातात दिली. त्यानं चहाचा पहिला घोट घेतला. त्याचवेळी त्याच्याकडे बघत यशोदा म्हणाली, उजाडल्यापासून रात्री पत्तूर कामधंद्याचा ध्यास घेतलायसा. म्या म्हणते जरासा मोकळा येळ काढून आपल्या तरण्या ताट्या पोरगीचा बी विचार करायला नको का? श्रीपतीने ओठांना लावला कप खाली घेतला. तो यशोदाकडे बघत म्हणाला, तुलाच काळजी आहे म्हण की, मला बी माफ काळजी आहे. पोरीच्या विचारानं झोप बी लागत नाही मला. पण मग कशात घोडा अडलंय? पाहुण्या पैशी चार गावं पालती घालावी ती, एखादा तालेवार पोरगा बघावा. औंदा पोरगीचं लगीन ठेवून चालायचं नाही. असं यशोदा आवाज वाढवूनच बोलली. तिच्या बोलण्यानं श्रीपती खजील झाला. तो म्हणाला, यशवदे, मला समद कळतंय. आपली पोरगी लाखात एक आहे. तिला चांगलं घर बी मिळून जाईल, पण तसा पैका बी मोजावा लागेल. मोजाय नको का मग? पैका मोजल्या बिगार कोण करून घेईल आपल्या पोरगीला? पैका? अगं पहिल्याच कर्जाची चिंता रात दिस जाळती, ते तर फिटाय पाहिजे का नाही? मग काय घरात ठेवायचे आहे का पोरगी? जरा कर्जच वाढेल, काहीतरी कराय पाहिजेलच की. या यशोदाच्या बोलण्यावर श्रीपती निरुत्तर झाला. क्षणभर घरात शांतता झाली. त्यानं कपातला थंड होत निघालेला चहा संपवला. कपबशी खाली ठेवली. तेवढ्यात समोरच्या वाड्याच्या दरवाजावर एक कावळा येऊन बसला. तो कर्कशपणे ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून यशोदा म्हणाली, कावळा वराडतोय, कोण पाहुणा येणार आहे कुणाला ठावं. त्यावर बसल्या जागेवरूनच उठत श्रीपती म्हणाला, जग कुठं निघालंय आणि तू कुठं आहेस? तुला अजून ज्ञानेश्वराच्या भवीतला निरोप घेऊन येणारा कावळाच खरा वाटतोय. श्रीपती बाहेरच्या चौकटीपर्यंत आला. यशोदेनं जेवणाचं गठुळं बांधलं. बैलांना भरडा ठेवून बाहेरच्या गोठ्यातून सगुणा घरात आली. तिच्याकडे बघत श्रीपतीने विचारलं, सगुने, बैलाने भरडा खाल्ला का? ती चौकटीतूनच मागं फिरून म्हणाली, कवाच खाल्लाय भरडा, गायरासनी बी वैरण टाकून आले. असं म्हणत सगुणा आत गेली. पण तिची मूर्ती आजच त्याच्या डोळ्यांत रुतून बसली. तो आठवू लागला.
पूर्वीची सगुणा लहान होती. ती परकर पोलक्यात वावरायची. गायींच्या वासरांचा तिला भलताच लळा होता. ती लहान वासरांचं मुक्क घ्यायची, त्यांच्या गळ्यात पडायची. चुकून वासराचा खूर तिच्या पायावर पडायचा. ती किंचाळायची, पाय सुलटून निघायचा. तरी पण ती पुन्हा त्यांच्याशी झोंबायची. तिच्याकडे बघून गाय वासरासाठी हमरायची. आईनं पिळलेल्या गाईच्या दुधाचा पेला ती तिथंच बसून गाईच्या कासेखालीच तोंडाला लावायची. त्यातलं थोडं दूध राखून तो पेला पुन्हा ती वासराच्या तोंडाला लावायची. वासरू जिभेनं पेला चाटत राहायचं. कधीतरी ते मोकळं सुटायचं आणि वारं प्याल्यासारखं उधळायचं. त्याला धरायसाठी सगुणा त्याच्या पाठीमागं धावत राहायची. दिवसा आईबरोबर जनावरांच्या कळपामागे रानातून फिरायची. आपल्या भावाशी दंगामस्ती करायची. काखेत दप्तराची पिशवी अडकवून शाळेत जायची. तिची तुकडी वर्षाला बदलत गेली आणि सगुणाही वाढत गेली. ती कधी मोठी झाली ते श्रीपतीला कळलंच नाही. पण तिच्या अंगावरचं परकर पोलकं गेलं आणि तिच्या आईनं तिला साडी नेसायला शिकवली. त्या दिवसापासून मात्र त्याच्या मनाला एक अनामिक बोज लागून राहिली. आज तर त्यानं तिला गंभीर मनानंच पाहिलं, म्हणूनच ती त्याच्या डोळ्यात रुतून बसली. तो भानावर आला. त्यानं खुंटीवर अडकवलेल्या बैलांच्या सापत्यांना हात घातला. यशोदा जेवणाचे गठ्ठुळं घेऊन सोप्यात आली आणि संभानानं वाड्याच्या दरवाजातून आत पाऊल टाकलं. दरवाजाचा उंबरा ओलांडून आत येताच त्यानं समोर सोप्यात उभ्या असल्या श्रीपतीला रामराम म्हटलं. श्रीपतीही त्याला रामराम घालत म्हणाला, येरवाळ येणं झालं म्हणायचं. सोप्याच्या दगडी पायऱ्या चढून जोत्यावर येत नाना म्हणाला, आलतो खास काम घेऊन, पण तू आता रानात निघालेला दिसतोयास. काय काम असलं तर थांबतो की, घाई नाही. रान कुठं पळून जातंय बाई. श्रीपतीनं हातात घेतलेल्या सापत्या पुन्हा खुंटीवर अडकवल्या. जेवणाचं गटुळं हातात घेऊन मधल्या चौकडीत उभं असलेली यशोदा तशीच आत वळली. श्रीपतीनं सोप्यात भिंतीला लागून घोंगडं अंतरलं. त्यावर संभानाना टेकला. तिच्या शेजारी श्रीपती बसला. नाना श्रीपतीचा लहानपणापासूनचा सवंगडी. आता तोही श्रीपतीसारखाच पिकला होता. त्याचं वागणं मात्र ऐटदार असायचं. तो गावच्या पुढारी माणसात वावरायचा. त्यामुळं डोक्याच्या केसांना आणि ओठावरच्या मिशांना काळा कलप करून तो आपलं वाढत निघालेलं म्हातारपण दडवायचा.
डोक्यावर पुढारी टाईप पांढरी धोट, दोन्ही बाजूनं टोकदार असले टोपी असायची. अंगात भट्टीचा पांढरा नेहरू शर्ट आणि खाली मलमलती धोतर वापरायचा. पायात कोल्हापुरी पायताना असायची. तो हे सगळं राजकारणापेक्षा पवाराच्या पारीसाठी करायचा. पारीच्या घरी त्याची सदैव उठवस. तिचा दादला मेलेला, पदरी एकुलता एक पोर, ते पण संभानानाच्यात कामाला असायचं आणि त्यामुळं गावानं पारीचा शिक्का संभानानाच्या नावावर मारलेला. त्याला त्याची लाज वाटायची नाही, उलट अभिमानच वाटायचा. पण माघारी गाव त्याला नावं ठेवायचं. असा हा संभानाना घरात आल्यावर श्रीपतीला जरासं खटकलंच होतं. तरी पण व्यवहार म्हणून त्याचं आगत स्वागत केलं, त्याला चहा पाणी दिलं. चहा पाणी झाल्यावर हळूच संभानाना म्हणाला, शिरपा, एक काम असं आहे, तुझ्या संग नवी सोयरी करावी म्हणून आलोया. हे ऐकून शिरपाला काही समजेनासं झालं. तरी पण त्यानं विचारलं, नाना तुला काय म्हणायचं आहे मला कळलं नाही. त्यावर नाना म्हणाला, शिरपा, तुझ्या घरात तरणी ताटी लेक आहे, तरी बी तुला कळना म्हण की. अरे आमच्या एका पाहुण्याचा पोरगा मास्तर आहे, तेव्हा म्हणालो तुझी पोरगी त्याला दाखवावी. पोरग चांगला आहे, घरदार चांगला आहे, एकमेकांची पसंती झाली तर टाकू बार उडवून. शिरपाला आणखीन जाळ्यात अडकल्यासारखं झालं. संभानाना संग सोयरीक म्हणजे माणसाने आपल्याला बी नावं ठेवायसारखंच झालं असं त्याला वाटलं. म्हणून तो नानाला म्हणाला, तुमचं खरं आहे, पण तिचं लगीन यंदा करायचं का नाही हे आमचं अजून ठरलेलंच नाही. ठरल त्या वक्ताला करू विचार तुमच्या पाहुण्याचा. श्रीपती तुटक बोलला. त्याचं बोलणं आत यशोदाच्या कानावर जात होतं. खरंच तर बाहेरचं बोलणं ऐकून ती सुखावून गेली होती. आपल्या लेकीसाठी स्थळ चालून आलं म्हणून तिला बरं वाटलं होतं. पण आपल्या नवऱ्यानं तिरकं बोलणं सुरू केल्यानं ती स्वतःच मधल्या उंबऱ्यापर्यंत आल्याने श्रीपतीला म्हणाली, तरणी ताटी पोरगी काय घरात ठेवायची आहे वय? पोरगा आणि घरदार चांगला असेल तर बघायला काय अडचण हाय? जमलं तर बघूया की. आता चर्चेत बायकोनच तोंड घातल्यावर मग श्रीपती मुद्द्यावर येत म्हणाला, पाहुणं तरी कंच्या गावचं आहेत आणि तुमचं कोण नात्याला लागतात म्हणायचं? श्रीपती मुद्द्यावर आल्यावर नाना सरळ बसत म्हणाला, पाहुणं म्हणलं तर जवळचं आहे ती, म्हणलं तर लांबचं आहे ती. आमच्या आजीकडनं लांबचं नातं आहे आणि वहिनीकडनं जवळचं नातं आहे. कंचं गाव म्हणायचं? श्रीपती, गाव सोनापूर म्हणायचं.
सोनापूरच्या बहिर्जी पाटलाचा पोरगा, एकुलता एक आहे. 10 एकर जमीन हाय, निम्मी बागायत, पोरगा मास्तर, घरात एक जीप गाडी आणि फटफटी बी आहे. सगळं कसं सरकार घराणं असल्यागत जिथल्या तिथं बैजवार आहे. संभा नानांना आपल्या पाहुण्यांची लांब पल्लेदार माहिती दिली. ते ऐकून क्षणभर श्रीपती गप्प झाला. पुन्हा संभा नाना म्हणाला, म्या म्हटलं तुझी पोरगी बी दिसाय चांगली आहे, ती मास्तराला नक्की पसंत पडेल, म्हणून म्हणलं तुला तरी विचारून बघावं. तरी पण श्रीपती गप्पच बसला. त्यानं नुसतं ऐकून घेतलं. त्यावर त्याच्या चेहऱ्याकडे बघत नाना म्हणाला, तू गप का झालास? अरे त्यात विचार कसला हाय, पडलं पसंत तर बघू, नाही तर सोडून देऊया. श्रीपती म्हणाला, नाना म्हणलं एवढं तालीवार पाहुणं आपल्याला कसं झेपायचं, म्हणून गप्प झालो. चौकडीत उभी असली यशोदा नानाला म्हणाली, भाऊजी तुम्ही ह्यांचं मनावर घेऊ नकासा, झेपायचं काहीतरी होईल. पाहुणं चांगलं असलं तर बघूया की, एकमेकांची पसंती झाल्यावर पुढचं पुढं बघू. यशोदा निर्णायक बोलल्यावर श्रीपतीनंही होकार भरला. मग पाहुण्यासनी सांगावा धाडतो आणि पोरगी बघायला या म्हणून सांगतो, असं नाना बोलला. खुशीच्या भरात यशोदानं दुसऱ्यांदा नानाला चहा ठेवला. चहा होईपर्यंत इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. चहा घेऊन उठताना नाना थोडं निर्णायक बोलला, शिरपा, पाहुण्याला पोरगी पसंत पडली की पुढचं समद मी बघतो, तू काय बी काळजी करू नकोस. नानाचं बोलणं यशोदाला धीर देऊन गेलं. पण तो वाड्यातून बाहेर पडताच श्रीपती यशोदाला म्हणाला, ह्याच्यावर विश्वास ठेवू नकोस, ह्यो माटक माणूस आहे, ह्याचं बोलणं समद तिड्यातनं असतंय. पाहुण्याचं नातं सांगताना सुद्धा कोडं घातल्यावानी बोलला. आणि दुसरं म्हणजे गावात ह्याची इज्जत खराब आहे. यशोदा म्हणाली, त्याच्या इज्जतीसंग आपल्याला लगीन लावायचं नाही, आपण बी पाहुणा पारकून बघायचा, पडलं पसंत तर होय म्हणायचं, नाही तर द्यायचं सोडून. कुणाची बलजुरी आहे काय? यशोदाचं हे बोलणं श्रीपतीला पटलं. त्यानं तिच्या बोलण्याला दुजोरा देत मनाशीच म्हटलं, बघूया बघूया, एकमेकांची पसंती तर पार पडू देईल, जमलं लगीन तर घेऊया उरकून. असा मनाशी विचार करून तो उठला. त्यानं खुंटीवरच्या सापत्या घेतल्या व बैलगाडी जुंपून रानाची वाट धरली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.